छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एकूण अंगणवाडीचे चौदा प्रकल्प असून त्या अंतर्गत तीन हजार चारशे तेवीस अंगणवाड्या आहेत. या अंगणवाडीत कार्यरत पाच हजार बेचाळीस पैकी तीन हजार सदोतीस अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी विविध मागण्यांसाठी तीन डिसेंबरपासून काम बंद आंदोलन पुकारले आहे. या पार्श्वभूमीवर आता अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या कार्यमुक्तीची नोटीस बजावून कामावर हजर राहण्यासाठी महिला व बाल विकास अधिकाऱ्यांनी शुक्रवारी अर्थात बारा तारीखपर्यंतचा अल्टिमेटम देण्यात आला आहे. तरीही अंगणवाडी सेविका आक्रमक झाल्या असल्याचे पाहायला मिळत आहे.
माझं आयुष्य पूर्ण आयु- ह्याच्यातच गेलं अंगणवाडीत. मी आता इथून पुढं काय करायचं? माझे पंधरा दिवस रिटायरमेंटचे राहिलेले आहे. मग पेन्शन लागू करायला पाहिजे सरकारनं, काही काळजी करायला पाहिजे.
पेन्शन लागू करा, वेतन लागू करा.
वेतन श्रेणी लागू करावं आणि पेन्शन लागू झाली पाहिजे. मी काय करायचं? मला काम नाही होणार, काही नाही आता.
मी संगीता लहू मस्के बोलते, अ, संभाजीनगर पाचोडमधून. सर, आम्हाला झाले एकोणनव्वद पासून काम करतो, एकशे दहा रुपये महिन्यापासून. सरकारने आमचं वेतन लागू करावा, पेन्शन लागू करावा. सरकारने आमचं जे हक्काचं आहे ते द्यावा. आम्ही काय करावं आता? आमचे राहिले चार पाच वर्षच राहिलेले आहेत. आता नोटीस बजावली, आम्ही नोटीस स्वीकारणार नाही. आम्ही कामाहून
आमच्या मान्य झाली.
आमचे मान्य झाले पाहिजे.
मी काय करायचं? मला काम नाही होणार, काही नाही आता.
मी संगीता लहू मस्के बोलते, अ, संभाजीनगर पाचोडमधून. सर, आम्हाला झाले एकोणनव्वद पासून काम करतो, एकशे दहा रुपये महिन्यापासून. सरकारने आमचं वेतन लागू करावा, पेन्शन लागू करावा. सरकारने आमचं जे हक्काचं आहे ते द्यावा. आम्ही काय करावं आता? आमचे राहिले चार पाच वर्षच राहिलेले आहेत. आता नोटीस बजावली, आम्ही नोटीस स्वीकारणार नाही. आम्ही कामाहून
आमच्या मान्य झाली.
आमचे मान्य झाले पाहिजे. पगार वेतन लागू केलं पाहिजे.
आमच्या मागणी.
आमचं संघ पण पूर्ण स- हे झालं पाहिजे. सरकारने आमच्यावर दयामाया करावा.
आम्हाला नोटीस मिळाली तरी आम्ही ती नोटीस
यांना स्वीकारणार नाही.
आ- आम्ही स्वीकारणार नाही.
सरकारने आमचा
सरकारने आमचं ऐकायला पाहिजे. आम्ही आतापर्यंत सरकारचं ऐकलं. आमच्या आयुष्याचं काय आहे, आमच्या आयुष्याच्या भविष्याचं काय काय होणार आहे हे नाही ते त्यांच्या लक्षात घ्यायला पाहिजे, लक्षात घ्यायला पाहिजे, ते ते ना विचार करायला पाहिजे आमच्यावाला. आम्ही तरी हजर होऊ शकणार नाही. ही आमच्यावाली हे मागणी आणि मानधन नको, आम्हाला वेतनच हवंय.
आम्हा मा- आम्हाला मानधन नको, सातवं वेतन पाहिजे, पेन्शन लागू करा.
हा.